गावाकडे राहणारी मी लग्नानंतर पहिल्यांदाच पुण्याला आले. आता कसं होईल, जमेल की नाही सगळं, असे अनेक प्रश्न मनात होते. पण मी आहे ना, काय झालं न जमायला, तुझ्या ह्या शब्दांनी खरंच सगळं चित्र पालटून गेलं यार. सुरुवातीचे काही दिवस गेले छान, त्याच्यानंतर दोघांचे तीन झाले आणि मग सगळेच बदलले. त्या दिवसातही तुझ्या मदतीने सगळे काही सोपे झाले. लेक 4 वर्षाची झाली, आता काहीतरी करावं अशी इच्छा मनात निर्माण झाली. फेसबुकवरती सेलिंगचा ऑप्शन सापडला, पण ऑनलाईन म्हणलं की पुन्हा भीती आणि टेन्शन होतेच. जमेल गं, तू करून तरी बघ आणि नाहीच जमले तर मी आहेच की सोबतीला, तुझ्या ह्या शब्दांनी मला प्रोत्साहन दिले. सुरुवातीला कितीतरी दिवस माझं सगळं काम तुझ्याच गुगल पेवर चालायचं. दिवसातून 10 वेळा तुला फोन करून कस्टमरचे पेमेंट आले की नाही चेक करून नंतरच मी ऑर्डर कन्फर्म करायचे. पण एक दिवस तू मला गुगल पेचं स्वतंत्र अकाउंट ओपन करून दिलंस आणि आता तू तुझा व्यवहार बघायचं असं ठणकावून सांगितलंस. त्याच्यानंतर मला थोडा राग आला, पण तुझी माझ्या कामाबद्दलची तळमळही मला समजली. सध्या मला मार्केटमध्ये कांदा, लसूण, दूध कशाचेच भाव माहीत नाहीत, कारण ते आणायला मी कधी बाहेर पडलेच नाही. पण तुझ्यासाठी काहीतरी खरेदी करायचं असतं आणि जेव्हा काउंटरवर जाऊन मी स्वतः पेमेंट करते तेव्हा हळूच माझ्याकडे बघून गालातल्या गालात तुला हसताना मी अनेकदा पाहिलंय. तू असाच सोबत राहा, हात पकडून नेहमी चालत राहा, कारण त्याशिवाय मला पुढची वाट सापडणारच नाही. 13 वर्ष कशी गेली समजलेच नाही. 13चे 31 होतील, पण प्रेम मात्र कमी होणार नाही. लग्नाच्या वाढदिवसाच्या तुला मनभरून शुभेच्छा. आज आमच्या लग्नाला 13 वर्ष पूर्ण झाली. आज आहे लग्नाचा 13वा वाढदिवस. हा 13 वर्षाचा प्रवास एकमेकांच्या साथीने अगदी छान झालाय, तसाच यापुढेही होईल. कारण नात्यात आदर असला की सगळं शक्य होतं आणि नात्याला वेळ दिला की ते छान बहरतं. आपल्या नात्यात या दोन्ही गोष्टी आहेत आणि झालेच कधी रुसवे फुगवे तर प्रेमाने सोडवूच की, तेवढे तर आपण नक्कीच समजूतदार आहेत. आत्ता कुठे ही सुरुवात आहे, अजून खूप पल्ला गाठायचा आहे. अनेक गोष्टी करायच्या आहेत. सोबतीने बघितलेली स्वप्ने सोबतीनेच पूर्ण करायची आहेत. आयुष्य भरभरून जगायचं आहे, प्रेमाने ते फुलवायचे आहे. असे अनेक लग्नाचे वाढदिवस उत्साहात साजरे करायचे आहेत. पुन्हा एकदा लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला. तुझी सगळी स्वप्ने पूर्ण होवोत हीच ईश्वरचरणी प्रार्थना.